नमस्कार शेतकरी मित्रो, आज आपण पाहू शकताय दोन दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता केळी रानाची पूर्वतयारी, म्हणजे केळी पिकासाठी करावं लागणारी रानाची पूर्वतयारी. यामध्ये आपण शेणखत, कंपोस्ट खत लाईनवर तंगसावरती टाकलेलं होतं सात फुटाला. त्याच्यानंतर बेसळ खत टाकला गेला आणि ते रोटावेटरने मिक्स केलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, इथं काळी लाईन दिसते बघा, ही रोटावेटरने मिक्स केलेली लाईन आहे, काळं दिसते थोडं ते. आणि आता त्याच लाईनवरती आपण बेड सोडण्याचं काम चालू आहे. ह्याच्यावर आता ड्रीप हातरून केळी रोपाची लागण केली जाणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.